नमस्ते प्रेक्षकांनो, मी आहे मंजिरी, म्हणजे तुमच्या सगळ्यांची नेहा. बचत गटाच्या महिलांना एक प्रोत्साहन मिळावं आणि आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास या विभागाअंतर्गत महिला विकास महामंडळामार्फत तेजस्विनी महोत्सव आपल्या मंत्रालयात सुरू आहे. या प्रदर्शनामध्ये ज्या वस्तू विक्रीसाठी आणल्या गेल्या आहेत त्या वस्तूंचं वैशिष्ट्य आहे की बचत गटाच्या महिलांनी त्यांच्या स्वतःच्या हातांनी त्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि अत्यंत सुबक व उपयुक्त वस्तू या प्रदर्शनामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. 23 सप्टेंबरपासून हे प्रदर्शन सुरू झालं होतं आणि 26 सप्टेंबरपर्यंत हे प्रदर्शन सुरू असणार आहे. पण या प्रदर्शनामध्ये नक्की कोणत्या कोणत्या वस्तू आहेत, त्या वस्तूंचं खरं वैशिष्ट्य काय आहे, महिलांनी कशा प्रकारे मेहनत केली त्या वस्तूंसाठी, हे आपण पाहणार आहोत. येथील प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करणार आहोत. तर चला मग पाहूया या प्रदर्शनाची एक छोटीशी झलक. या प्रदर्शनामध्ये ज्या महिला बचत गटांनी सहभाग घेतला आहे त्या महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांतून आलेल्या आहेत. रायगड, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, मुंबई, ठाणे अशा विविध जिल्ह्यातून या महिला आलेल्या आहेत. तर चला भेटूया त्यांना. तर सर्वप्रथम आपण ज्या स्टॉलवर आलो आहे त्या स्टॉलचं नाव आहे तेजस्विनी रेशीम उद्योग, जे भंडारा जिल्ह्यातून आले आहे, विदर्भातून आले आहे. आणि या स्टॉलवरती तुम्हाला खूप खास काहीतरी पाहायला मिळेल. आता सणासुदीचे दिवस आहेत, मुलींना महिलांना छान छान साड्या नेसायला आवडतं, तयार व्हायला आवडतं, म्हणून सर्वात प्रथम मी तुमच्यासाठी जो स्टॉल शोधून काढला आहे, रंगीबेरंगी साड्यांचा स्टॉल आहे. सुंदर साड्या तुम्हाला पाहायला मिळतील वेगवेगळ्या कलरमध्ये. ह्या साड्या कुठून आणल्यात, कशा तयार केल्या? जसे की तुम्हाला मी सांगितलं की ह्या साध्या कपड्यांपासून बनवलेल्या नाही आहेत, त्याचं काहीतरी वैशिष्ट्य आहे. तर ते काय वैशिष्ट्य आहे, चला जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्ते.
मॅडम, हे जे आहे आमच्या महिला काठावरचं काम करतात. रेशीम कापड आहे हे आणि या कापडावर पूर्ण महिला, आमचं महिलांचं ग्रुप आहे बचत गटाचं आणि बचत गटाचा ग्रुप असल्यामुळे त्या महिला वेगवेगळ्या पद्धतीने आपली कला इथे या साडीवर सादर करत असतात आणि त्यामध्ये महिलांचं काम आहे हे रेशीम कापडावर त्या आपल्या काठावरचं काम करत असतात.
सुंदर डिझाईन आहे, त्यांनी हाताने बनवलेली डिझाईन आहे ही.
हाताने हाताने मॅडम. काठा म्हणजे मॅडम, जसं आता रेशीम कापड आहे, कापडावर आमच्या महिलांचा ग्रुप असल्यामुळे त्या एकत्र येतात किरण लोकसंचालित साधन केंद्र वरठी भंडारा इथे आणि त्या एकत्र बसून आपलं एक साडीचं कापड घेतात आणि त्या कापडावर काठामध्ये अँकरच्या धाग्याने याच्यावर एक राऊंड असतो गोल हे आणि त्याच्यावर ते कापडावर वर्क करत असतात. बरोबर दुपट्टे तयार करणे हे सुद्धा त्यांचं काम आहे. महिलांचं दुपट्टे पण तयार करतात आणि वेगवेगळे जर कोणी ऑर्डरनी पण दिलं, डिझाईन कोणाला आवडली, मला अशी डिझाईन पाहिजे किंवा त्यांना वेगवेगळी डिझाईन आवडली तर त्या वेगवेगळ्या डिझाईननी सुद्धा आमच्या महिला इथे काथा वर्क करून देतात.
Thank you ताई. आता आपण साड्या तर पाहिल्या, पण त्याच्यावर मॅचिंग दागिने तर हवेच ना, तरच छान दिसणार. आणि म्हणूनच मी तुम्हाला घेऊन आले आहे या स्टॉलवर, जिथे तुम्हाला खूप छान छान दागिने पाहायला मिळतील.
नमस्कार, माझं नाव हर्षदा मंजुनाथ गडेकर. मी नवलोटस महिला बचत गटामध्ये आहे आणि जिल्हा मुंबई स्वतःच्या मार्टतर्फे आम्ही इथे आलेलो आहे. आम्ही मातीपासून ज्वेलरी बनवतो. ही पूर्ण हँडमेड आहे आणि आम्ही स्वतः बनवतो. आणि हे हे मातीपासून वेगवेगळे प्रकार बनवलेले आहेत. आणि ही अशी
पॅन्डल खूप सुंदर आहे ते.
ह्याला कोणताही साचा वगैरे वापरलेला नाही आहे, हँडमेडच आहे. आणि हे मंगळसूत्र आता नवीन आता निघाला आहे इनविजिबल. तर हा मधला मणी जो आहे हा तन्मणी पण मातीपासून बनवलेला आहे. आणि असं नाही की हा पडला आणि तुटला, एकदम जोरात थ्रो केलात ना तुम्ही तरच तुटणार ज्वेलरी कोणती पण. आणि ह्याचा प्रोसेस जो आहे ना तो कमीत कमी 15 ते 18 दिवस लागतो की मातीपासून बनवलेले आहे. मातीचे आहे, पडलं तर तुटलं, तसं नाही आहे. जोरात तुम्ही थ्रो केला तरच तुटणार, नाही तर तुटणार नाही.
म्हणजे आजपर्यंत वेगवेगळ्या धातूंचे दागिने ऐकले होते, पण मातीचे दागिने पहिल्यांदाच ऐकले आणि खूप इंटरेस्टिंग वाटतंय मला. आणि खरंच सुंदर सुंदर डिझाईन्स आहे त्यांच्याकडे, आपण पाहू शकतो की हे खरं तर खूप जास्त आवडलं मला.
हे आहे
हे पण खूप सुंदर आहे. इयरिंग सुद्धा आहे त्यांच्याकडे.
ब्लॅकवाला आहे टेम्पल,
हा जो टेम्पल ज्वेलरी आहे ही आमची प्रत्येक टायमाला म्हणजे प्रत्येक आठवड्याला 2दा ते 3दा पीस हा रिटर्न होतो आमचा टेम्पलचा.
आणि
ब्लॅक आणि व्हाईट दोन राऊंड सेट
हा एक राऊंड सेट आहे,
आहे.
हे सर खूप सुंदर दिसत.
कोणत्या पण साडीवरती मॅच होतो आणि कॉलेजला जाणाऱ्या मुलींनी भरपूर परचेस केलेले आहेत.
मातीपासून बनवलेली ज्वेलरी आहे, सगळ्यावर छान वाटणार, तुटणार नाही, फुटणार नाही.
आणि इकडे पण आम्हाला उत्स्फूर्त असा साथ लोकांचा मिळालेला आहे.
आणि मंत्रालयामध्ये ज्या महिलांनी या स्टॉलला व्हिजिट केली त्यांनी काय काय
घालून बघू शकतात.
खूप त्यांना खूप असं म्हणजे युनिक वाटलं आणि भरपूर जणांनी म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं की एवढं काही परचेस तिकडनं केली जाईल म्हणून, आणि खूप छान प्रकारे घेतलेले आहे.
खरेदी केलं,
आणि आम्ही लोकांनी स्वतः बनवलेले, त्याच्यामुळे ह्याची म्हणजे मार्जिन पण आम्ही लोकांनी कमी ठेवलेली आहे आणि ती स्वस्त आणि मस्त असे आहेत. आता हा बघाल ना तर हा 600ला आहे. हा तुम्ही मिशोवरती वगैरे बघाल ना तर तुम्हाला 1200 ते 1400च्या खाली भेटणार नाही. हा आहे, हा 199चा आहे. म्हणजे हे धाग्यापासून बनवलेले आहे.
याचे कानातले
आता लोकांना धाग्यामध्ये आवडतात असे. आणि हा जो आहे हा पण हाताने वर्क केलेला आहे सगळ्या ह्याच्यावरती, कुठल्याही प्रकारचे टूल्स वापरलेले नाही आहे.
किती दिवस लागतात तयार होण्यासाठी?
मिनिमम 15 ते 18 दिवस. जर पाऊस पडत असेल तर त्याला 21 ते 25 दिवस पण लागतात, कारण की सुकत नाही पीस.
पॉलिशिंगचं काय?
ह्याचा पॉलिश नाही जाणार, कारण का ह्याला नंतरला वॉर्निश लावलेला आहे, वॉर्निश लावलेला आहे, ह्याला पॉलिश केलेलं जाणार नाही आणि पाण्यात भिजणार पण नाही आणि फुटणार पण नाही.
कारण की हे कसं मातीमध्ये माती 3 दिवस भिजत ठेवावी लागते, त्याच्यानंतर मग ती भिजवून ठेवल्यानंतर गाळून घ्या, मग ते पिळून ठेवून द्या 2 दिवस, मग त्याच्यानंतर परत ते मळून आम्हाला परत प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवावं लागतं. त्याच्यानंतर मग आम्ही शेप देतो.
भाजून केलेलं असतंय ना, भाजलेलं असतंय माती.
शेप दिल्याच्या नंतर पण ते 2 दिवस सुकवायला लागतं, 2 ते 3 दिवस जातात.
हे 350 आहे, 300पर्यंत मिळेल, 50% डिस्काउंट 300पर्यंत मिळेल.
आणि त्याच्यानंतर मग जे मडके आपण भाजतो ना त्या प्रकारे ती पूर्ण ज्वेलरी भाजली जाते.
हे घातल्यानंतर खूप छान वाटणार.
आणि मग भाजून आल्याच्या नंतर मग परत 2 दिवस पाण्यामध्ये ठेवतो आम्ही लोक, मग सुकवतो परत 2 दिवस. म्हणजे त्याचा असं पाण्यामध्ये घालून उरून असं त्याचा प्रोसेस भरपूर आहे.
जर तुम्हाला व्हिजिट द्यायची असेल ना, तर आमचं स्वतेजा मार्ट म्हणून आहे, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता. ऑनलाईन आमची हे आहे स्वतेजा मार्टवरती, ऑनलाईन पण तुम्ही मागू शकता.
Thank you. Thank you. आपण साड्यांचा स्टॉल पाहिला, दागिने सुद्धा पाहिले, पण आता त्याच्यावरती छान छान चपला नसतील तर लुक कसा कंप्लीट होईल? आणि म्हणूनच मी तुम्हाला आत्ताच्या स्टॉलवर घेऊन आली आहे. त्या स्टॉलवर तुम्हाला मिळतील छान छान चपला आणि साध्या सुद्धा नाही, चांगल्या कोल्हापुरी चपला बरं का.
हॅलो, नमस्कार. मी कोल्हापुरी चप्पलविषयी माहिती देतो. हे कोल्हापुरी कापशी चप्पल आहे. हे पूर्ण चमडी आहे. हे हातावर तयार केलेलं आहे, कला हातावर कला केलेलं आहे ह्या चप्पलाची. त्यामध्ये सुद्धा लेडीजसुद्धा आहे, लेडीजसुद्धा आहे चप्पल. हे सुद्धा हातावर केलेलं आहे. स्वतः कारागीर आपण आहे हो, स्वतः त्या कारागिरापासून आपण तयार केलेलं आहे. हे कोल्हापुरी पैठणीमध्ये आहे. हे कोल्हापुरी पैठणीमध्ये आहे. हे लेडीज चप्पल आहे महिलांच्यासाठी, कोल्हापुरी पॅटर्न. हा चप्पल पूर्ण बांधीव आहे, पूर्ण बांधीव चप्पल आहे. हे कोल्हापुरात तयार होतं, मुलांच्यासाठी बनवलेलं आहे. लहान लहान मुलांसाठी, एकदम लहान मुलांसाठी आहे.
क्यूट आहे एकदम, लहान मुलांसाठी खूप सुंदर आहे.
हे सुद्धा कोल्हापुरी चप्पल आहे, चमडीच आहे हे पण. हा कोल्हापुरी चप्पल आहे. हा घरी वापरतात, गाडीला वगैरे दिष्ट लागले घरी वापरतात. हे सुद्धा दिष्टबद्दल आहे कोल्हापुरी चप्पल. हे कोल्हापुरी वास्त्याला पायतान आहे. कोल्हापुरी शाहू महाराजांच्या ह्याच्यातलं आहे कोल्हापुरी वास्त्याला चप्पल आहे.
त्या काळातील ह्या चपला आहेत.
त्या काळातील आहे या चप्पल आणि पूर्ण वास्त्याला हे पूर्ण चमडे आहे हे चप्पल. कोल्हापुरी पॅटर्न आहे. आज सुद्धा कोल्हापुरी पॅटर्न आहे. हे 8 पट्टीमध्ये येते, सँडल टाईप आहे चप्पल. पूर्ण लेदर वर्क आहे, असं पूर्ण लेदर वर्क आहे चप्पल. Thank you, धन्यवाद माहिती सांगितली.
तर आपण पाहिलं की कोल्हापुरी चपला ह्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या स्टाईलमध्ये, साडीवरती, नऊवारीवरती, नॉर्मल आपल्या ड्रेसवरती, डेली यूजसाठी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्याकडे चपला आहेत, मटेरियल आहे. तुम्ही नक्की या स्टॉलला व्हिजिट करा आणि तुमचा जो लुक आहे तो अजून छान बनवा. Thank you. प्रेक्षकांना, आपण या प्रदर्शनाला व्हिजिट दिली आणि ह्या प्रत्येक स्टॉलबद्दल माहिती घेतली आणि आता आपल्यासोबत आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कक्ष अधिकारी मंगल नाखवा मॅडम. आपण मॅमकडून हे जाणून घेऊया की एक मंत्रालयाच्या अधिकारी त्या आहेत आणि हे जे प्रदर्शन मंत्रालयात राबवलं गेलं आहे त्यामागचा उद्देश हा कितपत साध्य होत आहे आणि महाराष्ट्र शासन जे आहे ते या सर्व समाजातील सर्व घटकांसाठी कशा प्रकारे कार्यरत असतं आणि काय काय नवीन उपाययोजना करत असतं.
नमस्कार.
नवतेजस्विनी महोत्सव जो इथे आता त्रिमूर्ती भवनात आमच्या मंत्रालयात भरलेला आहे, तो अत्यंत छान आहे प्रदर्शन. सगळ्या वस्तू ज्या आहेत विकण्यासाठी आलेल्या आहेत त्या गृहोपयोगी वस्तू आहेत आणि त्या सगळ्या महिलांनी तयार केलेल्या स्वकष्टाने, त्यामुळे त्यात प्रेमही तेवढंच आहे. आणि आम्ही सगळ्या मंत्रालयाच्या महिला असे प्रदर्शन असतात आणि जेणेकरून महिलांना प्राधान्य देणारे, तर ते छान पद्धतीने आम्ही इथे म्हणजे शासनातर्फे तर राबवले जातातच, पण आम्ही त्यांचा खूप छान पद्धतीने उपयोग करून घेतो, कारण इतक्या सगळ्या वस्तू इतक्या सुंदर आहेत. आणि विशेष म्हणजे त्या सगळ्या वस्तू करण्यामागची जी प्रेरणा आहे, म्हणजे आपला आर्थिक महिला बालकल्याण विभाग आहे जे महिलांना सतत प्रोत्साहन देत असतं, तर या अशा नवीन नवीन ज्या महिला येतात इथे वेगवेगळे प्रदर्शन असतात इथे. आता हा दसऱ्यानिमित्त नवरात्रीनिमित्त राबवला गेलेला प्रदर्शन आहे, पण असंच वेगवेगळ्या सणांनासुद्धा इथे वेगवेगळे प्रदर्शन असतात आणि हे प्रदर्शन इतके उपयुक्त असतात. आणि उपयुक्त म्हणण्यापेक्षा त्यामागचं जे प्रेम असतं, महिलांनी महिलांना एक शेअर केलेलं प्रेम, ते इतकं सुंदर असतं. तर असे प्रदर्शन वारंवार राबवले जावेत. आणि ह्या ज्या आता नवतेजस्विनी महोत्सवानिमित्त आलेल्या ह्या आमच्या सगळ्या भगिनी आहेत, त्यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. असेच त्यांनी पुढे प्रयत्न करावेत आणि छान छान असे प्रदर्शन आयोजित करावेत आणि आम्हाला आनंद द्यावा.
आपला जो उद्देश आहे की त्यांना आर्थिक पाठबळ मिळावं आणि एक प्रेरणा मिळावी, मग हे साध्य होत आहे का महाराष्ट्र शासनाकडून?
हे नक्कीच साध्य होतं आहे, कारण त्यानिमित्ताने आता प्रत्येक महिला काही नोकरी करतेच असं नाही, पण तिच्या अंगी काहीतरी वेगळ्या कला असतात, बरोबर, कला असतात आणि त्यांना कुठेतरी इथे पाठिंबा दिला जातो शासनाकडून आणि आर्थिक पाठबळ तर आहे शासनाकडून नेहमीच दिलं जातं, पण ह्या महिला ज्या ह्या वस्तू विकतात किंवा हे त्यातूनही त्यांना एक अर्थार्जन होतं आणि एक समाधानही मिळतं.
हो.
म्हणजे फक्त अर्थार्जन मिळतं हे ठीक आहे, आता आम्ही करतो इथे नोकरी करतो आम्हाला आनंद मिळतो, पण वेगवेगळ्या जेव्हा आम्ही योजना राबवतो तेव्हा आम्हाला जास्त आनंद मिळतो. अर्थार्जनाबरोबर आनंद मिळणं गरजेचं आहे, त्याच ह्या महिलांना मिळते आणि शासन देते. त्याच्यामुळे आर्थिक पाठबळ तर त्यांना आहेच, पण त्यांना स्वतः एक चांगलं काहीतरी घडवलं किंवा चांगलं काहीतरी केल्याची जी प्रेरणा मिळते ती जास्त महत्त्वाची असं मला वाटतं.
तर खरंच मी खूप आभार मानते, एक महाराष्ट्र शासनाचा तुम्ही प्रतिनिधी आहात आणि एवढे जे प्रयत्न चालू आहेत महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकासाठी, त्याबद्दल खरंच तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या सगळ्या भगिनींकडनं, तुम्हाला सगळ्या भगिनींना खूप साऱ्या शुभेच्छा आणि नवरात्रीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
शुभ दसरा.
Thank you sir. खूप सुंदर आहे ना? खरं नाहीये पण खरं वाटतंय ना, कारण त्यासाठी तशी त्यांनी मेहनत घेतली आहे.
नमस्ते, मी गौरी सुरेश. माविम अंतर्गत आमचं तनिष्का फेडरेशन आहे आणि त्या अंतर्गत आम्ही तुम्ही हे आमचं भरलेलं स्टॉल बघताय. या स्टॉलची एक खासियत आहे की पूर्ण हँडमेड प्रोडक्ट आहे आणि तसेच जसे तोरणचे पण प्रोडक्ट आहे, ते पण हाताने बनवलेले आहे. जसं मॅडमने दाखवले गुलाब, हा पण हँडमेड आहे. आणि मेन थिंग आहे best of the best material, जे आपले गारमेंट इंडस्ट्रीमध्ये कात्रण कपडा निघतो, तो नवीनच असतो पण तो फेकला जातो. अशा काही प्रोडक्ट्स, अशा कपड्यामधून आम्ही काही प्रोडक्ट्स बनवलो, जसं की हे ट्रॅव्हलिंग पाऊच आहे, हे तुम्ही बघत आहात तोरण आहे, हे डायरी आहे, मल्टिपल डायरी, ही सिम्पल डायरी आहे ज्याच्यामध्ये आपण कपडा ओनली वापरतो कव्हरिंगसाठी, त्याच्यामुळे ती डायरीची किंमत वाढते आणि व्हॅल्यू ॲडिशन होते. हे तुम्ही बघू शकता बंडानास, रबर बँड्स, हे मल्टिपल्स कलर्समध्ये आहे, पाउचेस, या सगळ्या बेस्ट बेस्ट मटेरियलपासून बनवलेले आहे, जे गारमेंट इंडस्ट्रीमधून निघतो व तो फेकला जातो, त्याचा आपण रिसायकल करून काही प्रोडक्ट्स बनवतो, त्यातून हे सगळे प्रोडक्ट्स बनवलेले आहेत.
आणि कोणत्या कापडापासून तयार केलं हे सगळं?
सगळं कॉटन्स आहे. हे अवेलेबल आपल्याला गारमेंट इंडस्ट्रीमध्ये कटिंग केलेला पीस निघतो, त्याच्यातून आपण हे प्रोडक्ट्स बनवतो. जसं हे तुम्ही बघू शकता, हे चंदेरी कपडा आहे, हा कॉटन आहे. मल्टिपल म्हणजे मिक्स, जास्त करून कॉटनचा यूज होतो, पण बाकीच्या ठिकाणी मल्टिपल कपडा सुद्धा आपण करतो.
आणि दागिने सुद्धा आहेत त्यांच्याकडे, तुम्ही पाहू शकता. तिथे नेकलेस वगैरे सुद्धा त्यांनी ठेवलं आहे.
त्या अशा फिरवा ताई, अशा फिरवा.
हे तोरण आहे, हा हँगिंग बॅग आहे, हा हे पण सगळे बेस्ट मटेरियल पासून आपण बनवलेले आहे.
10 रुपये.
तर टाकाऊ पासून टिकाऊ आपण ऐकलं आहे, बेस्ट फ्रॉम वेस्ट, आणि इकडे तुम्हाला त्याचा प्रत्यय सुद्धा येईल. Thank you so much ma'am.
Thank you ma'am, thank you.
कशी आहे टोपी? सुंदर आहे ना?
नक्कीच सुंदरच आहे.
आणि ज्या स्टॉलवरती मला ही कॅप मिळाली आहे त्या स्टॉलला व्हिजिट करूया आपण.
नमस्ते, मी श्रद्धा संतोष परब. मी ठाण्यामधून आली आहे, शापूर, ठाणा शापूरमधून. माझ्याकडे कपड्यांचं प्रोडक्ट आहे, पैठणी खण आपलं संस्कृतीच्या याला एक जोड म्हणून केलेलं आहे. आणि हे मी पहिली सुरुवात गुढीपासून केली आहे, छोटी गुढी इथे केलेली आहे. त्यानंतर देवांचं आसन केलेलं आहे, हे मोठं कमळ देवासाठी केलेलं आहे, हे दुसरं एक कमळ आहे आणि हे देवाला ठेवण्यासाठी छोटं आसन केलेलं आहे. त्यानंतर हे आपल्याला गिफ्ट वगैरे देण्यासाठी फ्रेम वगैरे केलेले आहेत खणामध्ये, पैठणीमध्ये. टोप्या आहेत आपल्याकडे, सरस्वती, हा सरस्वती पेंटिंग टोप्या आहेत खऱ्यामध्ये, पैठणीमध्ये.
सरस्वती, सरस्वती म्हणा, सरस्वती.
तोरणं केलेत आपल्या सणासुदीला लावण्यासाठी. आता सध्या दिवाळी जवळ आली आहे. हे बॅकड्रॉप आहे, नेम प्लेट केलेली आहे. किमती आपले स्टार्ट 100-150 पासून होतात.
ते म्हणजे रिझनेबल प्राइस आहे, तुम्हाला अतिशय कमी दरात त्यांनी उपलब्ध करून दिला आहे.
सर्व प्रोडक्ट वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहे.
आणि वैशिष्ट्य असं आहे की ह्या सगळ्या वस्तू हँडमेड आहेत, कोणतंही केमिकल यूज केलेलं नाही आहे ह्या सगळ्यामध्ये.
नाही, हे सर्व आम्ही घरी केलेले आहे.
इकडे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे या कार्डमध्ये, तुम्ही यांना व्हिजिट करू शकता, पर्सनली त्यांना भेटू शकता. जेव्हा त्यांचं प्रदर्शन दुसरीकडे कुठे असेल तेव्हा पण तुम्ही त्यांना भेटू शकता. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता तुम्ही?
हां, 8691089996, Shraddha Parab.
ठीक आहे.
Thank you.
एवढ्या स्टॉल्सला व्हिजिट करून आता खरंच खूप भूक लागली आणि म्हणून आता मी तुम्हाला ज्या स्टॉलवर आणलं आहे त्या स्टॉलवर तुम्हाला खूप छान छान खाद्यपदार्थ मिळतील.
नमस्कार, मी छाया सूर्यवंशी, सहयोगिनी म्हणून काम करते, मुंबई जिल्हा. आता आपल्याला मंत्रालयात स्टॉल मिळालेले आहेत. तर मंत्रालयामध्ये आता नवरात्री चालू असल्यामुळे आपल्याला फराळाचे साहित्य पण ठेवले आहे आणि फराळाच्या सोबत आता दिवाळी जवळ येते म्हणून आपण दिवाळीचे सुद्धा पूर्ण चकली, बेसनचे लाडू, रव्याचे लाडू आणि शेव वगैरे ठेवली आहे.
मंजिरी. फराळ.
कारण का ठेवली की आता हे खाऊन टेस्ट करून आम्हाला दिवाळीला खूप जास्त प्रमाणात ऑर्डर येईल यासाठी ठेवले आहे. आणि दिवाळीला परत दुसऱ्या लहान मुलांना नटण्यासाठी वगैरे मुलं आग्रह करतात, तर आम्ही लहान मुलांसाठी पण छोटे छोटे किट्स ठेवलेले आहे. तर दसऱ्याला होम हवन करण्यासाठी पण आम्ही याचे आयुर्वेदिक हे ठेवलेले आहेत, शेणी वगैरे पण ठेवलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, दिवाळीचे रांगोळी वगैरे पण आम्ही इथे ठेवलेले आहे.
आणि याच्या किमती काय असेल जवळपास?
किमती आमच्या ठराविक म्हणजे आता हे सर्व पदार्थ महिलेने बनवलेले आहेत, तर थोडंसं तुपातले, चांगल्या तुपातले वगैरे बनवलेले आहेत हे पदार्थ. तर महिलांनाही थोडा फायदा व्हावा, हे करावं म्हणून आम्ही महिलांना व्यवसाय देण्यासाठी आम्ही हे काम करत आहोत. तरी आमच्या बचत गटातल्या महिला काही गरीब असल्यामुळं त्यांचे प्रोडक्ट घेऊन आम्ही ते सेल करायला ठेवलेले आहेत. तर खूप कमी आम्ही वाजवी दरात ठेवलेले आहेत, एवढे जास्त पण भाव लावले नाही त्याचे.
आणि हे पदार्थ बनवण्यासाठी त्यांनी चांगल्या तुपाचा वापर केलेला आहे. आणि आजकाल खूप महिला अशा असतात की ज्या नोकरी करतात, त्यामुळे इच्छा असून सुद्धा त्यांना घरी पदार्थ बनवता येत नाही सणासुदीचे. आणि त्यांनी घरी बनवलेले पदार्थ आहेत, त्या महिलांनी घरी बनवलेले आहेत. मग तुम्हाला घरचे पदार्थ खायचे असतील दिवाळीला तर नक्की तुम्ही ह्या स्टॉलला व्हिजिट करा.
नक्की भेट द्या मॅडम, या ना.
ते आपण चव घेऊन बघूया. खूप सुंदर आणि अप्रतिम आहे आणि सुटसुटीत आहे, चिकटपणा अजिबात नाही आलेला आहे आणि चव एकदम ओळखून येते की त्यांनी जे मटेरियल वापरलं आहे ते व्यवस्थित मिक्स झालं आहे, त्यांचं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. मग तुम्ही खरंच इथून पदार्थ खरेदी करा, तुम्हाला खूप आवडतील.
धन्यवाद.
विदर्भानंतर आता वेळ आली आहे कोकणाची. आत्ता जो स्टॉल आहे तो आहे रायगडमधून. तर त्या स्टॉलवरती आपल्याला कडधान्य ज्या विदाऊट केमिकल, कोणत्याही केमिकलची फवारणी न केलेली जे कडधान्य आहेत त्यांनी या स्टॉलवरती आणलेली आहे.
नमस्कार, मी रायगडमधून अलिबाग CMRC Om Sai Perna इथून CMRC श्रमिक महिला बचत गट इथून रामराज येथून आलेली आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळने मला इथे येण्याची संधी दिली. आमच्या शेतात पिकवलेले कडधान्य म्हणजे चणा, पावटा, मूग, वटाणा, हरभरा, मटकी, चवळी असे म्हणजे वेगवेगळे प्रकार प्रोडक्ट इथे मी घेऊन आलेली आहे. चिंच घरी हे केलेली आहे. त्याच्यानंतर मुगाची डाळ आहे, ही आम्ही म्हणजे घरी जात्यात दळून असे आणलेली आहे, पॉलिश वगैरे केलेली नाही. आणि आमचं जे पिकवण्याचं जे साधन आहे ते नैसर्गिक आहे, त्याच्यावर आम्ही फवारणी वगैरे काय करत नाही आहे, म्हणजे जे आहे ते ऑर्गॅनिक आहे. आणि मला इथे आल्यानंतर म्हणजे चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि खूप काय अनुभवायला मिळालं. धन्यवाद.
पुन्हा यायला आवडेल तुम्हाला मंत्रालयात?
आवडेल नक्कीच.
Thank you. दिवाळीचा फराळ.
मी या महिला बचत गटात तनिष्का लोकसंचालित साधन केंद्रामध्ये सचिव आहे. माझे हे कसे उडदाच्या डाळीचे चकल्या आहेत आणि लाडू आहेत, भाजीच्या चकल्या आहेत. हे सगळं आमचे महिला स्वतः बनवून आणि मी एकटी सेल करते इथे. हां, त्या घरी ते बनवून देतात आणि मी इथे उभी असेल. आणि ऑलमोस्ट ह्याच्या व्यतिरिक्त आमचं स्टेशन पण चालू आहे. जसं वन स्टेशन वन प्रोडक्ट, प्रत्येक स्टेशनला आमचे स्टॉल चालू आहे. तर जेणेकरून हे माविमच्या तर्फेच आम्हाला हे स्टॉल भेटलेलं आहे आणि त्यांच्या थ्रूने आम्ही बराच वर्ष 2013पासून आतापर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आम्ही काम करत आहे.
आणि कोणते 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 फ्लेवर्स आहेत चकल्यांमध्ये?
ह्याच्यात माझे टोमॅटो फ्लेवर आहे, पालक फ्लेवर आहे, मॅजिक मसाला आहे, हा टॅमॅटोचा आहे, हा पालक आहे आणि हा मॅजिक मसाला आहे आणि हे ओनली साधं आहे उडदाच्या डाळीचे. आणि मेथीचे लाडू आहेत, आणि हे डिंकाचे लाडू आहेत. हे सगळं आमच्या महिला स्वतः बनवतात.
पालक चकली मी कधी ऐकली नव्हती, पहिल्यांदा ऐकली आणि खरंच खूप म्हणजे त्या नावातच पालकाची भाजी जितकी पौष्टिक असते तितकीच ही चकलीसुद्धा पौष्टिक असेल. तुम्ही नक्की खरेदी करा आणि नक्की चव घेऊन बघा.
नमस्कार, माझं नाव विजया द्वारकानाथ चौधरी. आम्ही शहापूर तालुक्यातून आलेलो आहे, जिल्हा ठाणा आहे. आम्ही ग्रामीण भागातून आहेत. आमचं किन्हवली हा एक गाव आहे आणि आमचं एक CMRC आहे कायापालट म्हणून. आणि कायापालटने आम्हाला महाभीममधून आम्हाला हा स्टेज दिला. त्या स्टेजमुळे आम्हाला आमचं प्रोडक्ट म्हणजे आमच्या जमिनीमध्ये जे भात आम्ही बनवतो त्या भाताची विक्री म्हणजे मार्केटिंग कसं करायचं ते त्यांनी आम्हाला आज शिकवलं. आणि आमच्याकडे वाडा कोलम हा एक ब्रँड आहे आणि तो एकदम म्हणजे तुम्ही जसं शिजवल्याच्या नंतर ह्या भाताला खूप असा सुगंध येतो आणि हा भात खाण्यासाठी अतिशय दर्जेदार आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे केमिकल वगैरे यूज नाही केलेलं आहे. डायरेक्ट आपण शेतातून काढून आपली स्वतःची गिरणी आहे बचत गटाची, त्या बचत गटाच्या गिरणीमध्ये टाकून ते त्याचं वरचे साल काढून ऑर्गॅनिक म्हणजे भात कोणत्याही प्रकारची त्याच्यावर आपण प्रक्रिया न करताना असा तांदूळ तयार केलेला आहे. हा आहे आपला पोहा, ऑर्गेनिक पोहा आहे. हा पण याच्यावर कोणत्याही प्रकारची प्रक्रिया न करताना हा डायबिटीज किंवा लहान मुलांसाठी किंवा वृद्ध माणसांसाठी खाण्यासाठी एकदम, आणि आता दिवाळी आली, दिवाळीसाठी हा वापरण्यासाठी खूपच चांगला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे मुरमुरा आहे. हा पण अतिशय
मला तर भेळ प्रचंड आवडते, तुम्हाला आवडते का?
आपण नक्की हे भेळीसाठी आपण वापरू शकतो आणि खूप सुंदर आहे. त्याची टेस्ट सगळ्यात बेस्ट आहे. एवढेच, धन्यवाद.
आता आपण ज्या स्टॉलवर आलो आहोत तो स्टॉल आहे अमरावतीमधील मेळघाटमधून आणि इथे मातीचे पेपरवेट आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याचे वेगवेगळे डिझाईन्स आहेत, वेगवेगळ्या आकारामध्ये ते बनवले गेले आहेत.
नमस्कार, मी श्याम रामदास माल्लोरे, मी अमरावतीतून आलेलो आहे आणि जे आमचं स्टॉल आहे त्याचं नाव आहे मेळघाट हाट. मेळघाट हाट असं ठेवण्यामागची संकल्पना ही आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी आणि चिखलदरा हे दोन तालुके आहे. त्या दोन तालुक्याला मेळघाट हाट या नावाने संबोधलं जातं आणि तिथले हे प्रोडक्ट आहे, तिथल्या महिलांनी निर्माण केलेले. त्याच्यामध्ये आपण पहिलं प्रोडक्ट पाहणार आहोत पेपरवेट. हे पेपरवेट बांबूपासून बनलेलं आहे. हे तिथल्या जे महिला आहे त्या महिलांनी बांबूपासून तयार केलेलं आहे पेपरवेट आहे. त्याच्यानंतरचा दुसरा प्रोडक्ट आहे शतावरी. शतावरी या महिलांच्या आरोग्यासाठी खूप चांगली जडीबुटी म्हणून आपल्याला माहीतच आहे. शतावरीचे फायदे शरीराचं भरण पोषण करण्यासाठी राहते. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे अशोका पावडर. अशोका पावडर पित्त, जळजळ होणे, चेहऱ्यावरचे डाग या गोष्टीसाठी अशोका पावडर वापरला जातो. त्यानंतर आहे बांबूपासून निर्मित केलेला स्ट्रे, जो आपण आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करू शकतो. त्याच्यानंतर फ्लॅग आहे, हे पण प्रोडक्ट बांबूपासून निर्मित केलेलं आहे. त्याच्यानंतर तोरण आहे,
तोरण, किचन आणि डायनिंग टेबलवर ठेवायला सुद्धा
डस्टबिन आहे, डायनिंग टेबल वगैरे, त्या गोष्टी, हातपंखा वगैरे आहे, अशा गोष्टी आहेत. आणि जे आमचे प्रोडक्ट आहे ते खूप मोठे आहे, पण ते आम्ही एवढे सोबत आणू शकलो नाही. त्याच्यामध्ये मध आमच्याकडे होतं ते संपलेलं आहे, कॉफी होती, आणखी शेवगा पावडर होता, ह्या बऱ्याच गोष्टी होत्या.
त्यांचा बराचसा माल इथे संपलेला आहे. गेल्या 3 दिवसापासून त्यांनी हे प्रदर्शन राबवलं आणि त्यांना प्रतिसाद सुद्धा खूप चांगला मिळाला. तर सगळ्यात जास्त कोणतं प्रॉडक्ट तुमचं विकलं गेलं?
मध आणि कॉफी, ह्या दोन गोष्टी आम्ही सर्वात जास्त विकल्या.
मध आणि कॉफी
त्याच्यानंतर शेवगा पावडर विकल्या गेलं, त्रिफळा चूर्ण विकल्या गेलं आणि बऱ्याच गोष्टी. चिंच पण, चिंच तर आमची 10-15 मिनिटातच खतम झाली
पहिल्याच दिवशी.
पहिल्याच दिवशी.
पहिल्याच दिवशी.
आणि मंत्रालयामध्ये जसं आज प्रदर्शन तुम्ही लावलं तसं तुमचं प्रदर्शन कुठे कुठे राबवतात?
आमचा मोठा मॉल आहे अमरावतीमध्ये, जो 20,000 स्क्वेअर फूटमध्ये बांधकाम झालेला आहे आणि तो पूर्ण गव्हर्नमेंटच्या सबसिडीमधूनच बांधलेला आहे. जिल्हा परिषदनं फंडिंग केलेलं आहे आणि महिला आर्थिक विकासानं ते करून घेतलेलं आहे. असा मॉल अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, सायन्स कोर मैदानमध्ये आहे. ह्या त्याचं पॉम्पलेट अवश्य भेट द्या. जर अमरावती जिल्ह्यामध्ये कधी तुम्ही आले तर मेळघाट हाट या नावाने सायन्स कोर मैदानमध्ये असलेल्या मॉलाला भेट द्या. तिथं तुम्हाला जवळपास 200च्या वर प्रोडक्ट तिथं पाहायला मिळतील त्या मॉलमध्ये.
आणि महाराष्ट्र शासनाने हा जो उपक्रम राबवला आहे महिला व बालविकास विभागाअंतर्गत, मग तो तुम्हाला उपयुक्त ठरतो आहे का? महिलांसाठी उपयुक्त ठरतो आहे?
हो, उपयुक्त ठरत आहे, कारण की महिलांनी जे वस्तू उत्पादित केलेल्या आहे त्यांना बाजारपेठ मिळवून देण्याचं काम याच्या थ्रू होत आहे. तसं त्यांना बाजारपेठ मिळू नसते शकली किंवा ते कुठं फिरले असते मंत्रालयात, तर त्या कधी येऊ शकल्या नसत्या, कारण की परमिशन नसते दिली. पण या उपक्रमामधून त्यांना आज आपला माल मंत्रालयापर्यंत पोहोचवता आला, विकता आला लोकांपर्यंत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
म्हणजे शासन जे आहे ते प्रत्येकाचा, प्रत्येक घटकाचा विचार करतं आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवतं, वेगवेगळे उपक्रम राबवतो. याचा प्रत्यय आपल्याला या प्रदर्शनामधून देखील आलेला आहे. प्रेक्षकांनो, आपण भेट दिली नवतेजस्वी महोत्सव जो महिला व बाल विकास या विभागाअंतर्गत राबवला गेला आहे आणि आपण पाहिलं की ह्या स्टॉल्सवर किती छान छान वस्तू अगदी रिजनेबल दरामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि आपण अधिकारी ज्या मॅडम होत्या त्यांनी पण आपल्याला किती छान माहिती दिली. आणि मंत्रालयाचे खरंच अधिकारी, सर्व कर्मचारी, अधिकारी हे खूप मेहनत करत असतात. महाराष्ट्र शासनाचा जो हेतू आहे, जे उद्देश आहे, आपल्या महाराष्ट्राला अजून पुढे घेऊन जाणं, आपल्या देशाला अजून पुढे घेऊन जाणं, प्रयत्न मनापासून करत असतात. आणि त्यासाठी मी या सर्वांना एक मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देते. आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्यासाठी एक मोटिवेशन आहे. Thank you.